च्या वर्गातील मी श्रावण मास ही कविता घेतली होती आणि त्या चित्रामध्ये जे जे काही दिसतं ते शब्द रेखाटण्यासाठी सांगितलं होतं आणि ते शब्द लिहून त्याच्यावरून गोष्ट तयार करायची होती. इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनीनं अस्मिता सुभाष माने या विद्यार्थिनीनं खूप सुंदर अशी कथा लिहून आणली आहे, ती इथं सादरीकरण करते. तिच्यासाठी जोरदार टाळ्या द्यायच्या.
नमस्कार, मी कुमारी अस्मिता सुभाष माने, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर एक कथा सादर करीत आहे. एक रामपूर नावाचे गाव होते. त्या गावाच्या थोड्याशा अंतरावर एक जंगल होते. त्या गावातील जास्तीत जास्त लोक शिकारी होते. त्या गावात मानव, मानसी, रमा व रवी हे चार मित्र राहत होते. ते खूप हुशार होते व त्यांना परिसरात फिरायला खूप आवडत असे. ते चौघे असेच एकदा फिरत असताना ते जंगलात गेले. ते जंगलात पोचले. त्यांनी खूप वेगवेगळी झाडे बघितली, पण त्यांना आश्चर्य वाटत होते की तिथे एक पण प्राणी नाही. ते जंगलात खूप फिरले, पण एकही प्राणी दिसला नाही. तेव्हा त्यांना एक हरीण दिसले व तेवढ्यातच एका शिकाऱ्याने त्याला तीर मारला. त्यांच्या लक्षात आले की जंगलात प्राणी का राहिले नाही.